मित्रांनो, आम्ही ऑन करणार हे. आम्ही आम्ही आहे ना असं खोलणार आहे. ह्याच्यात काय निघते. आम्ही याच्यात आहे ना काही निघू शकतो. मग खोलू का?
खोल ना, दाखव बरं त्यात काय काय आहे ते. वा, काय रे, छान छान कलर. हे हे इथून काढायचं बघ. Puzzle toy, puzzle toy with chocolate.
पाय पाय हा. अ? हे बघा मित्रांनो, याच्यात चॉकलेट आहे. बघा काय दाखवते.
याला पण दाखव.
हा
बोलते ते पण दाखव.
आपण हे खोलणार आहे.
दाखव, मी खोलून देऊ का?
हो.
काय बघू आपण त्याच्यात. तसं नाही, दाताने थांब मी काढून देते.
मग मी का मी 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 का
हात हाताला लागेल कात्री. तसं नाही करायचं, कसं फोडायचं. हां, असं.
हा चला.
थांब बघू हातात काय भेटलं याच्यामध्ये. वा, हे बघा गोड आहे. छोटे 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 जेम्स, छोटे छोटे जेम्स आहेत आणि ते टाकले शुभदादांनी, तोंडात पण टाकले. भरपूर आहे त्याच्यामध्ये छान. आणि हे भेटले त्याला पझल टॉय. हे असं काढू पण शकतो आपण याला असं, आणि याच्यापासून वेगवेगळे डिझाईन्स पण बनवू शकतो. हे बघा, जसं ह्या पेपरमध्ये दाखवलं आहे. शुभ आहे, शुभ शुभसाठी छान खेळणं आहे छोटंसं, दिवसभर बिझी राहील तो. आवडलं तुला?
हो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय.